भूगोल इयत्ता ४थी प्रकरण ७ महाराष्ट्र लोकसंख्या आणि लोकजीवन. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे Geography प्लेलिस्टमध्ये, तिथून तुम्ही ते पाहू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लोकसंख्या. मोठ्या शहरांत व त्यांच्या आसपास उद्योगधंद्यांची झपाट्याने वाढ झाल्याने तेथे लोकसंख्या जास्त असते. 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या सुमारे 9 कोटी 68 लक्ष इतकी होती. तीच 2011च्या लोकसंख्येनुसार 11 कोटी 23 लाख इतकी आहे. मुंबई उपनगर जिल्हा सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा 2001च्या लोकसंख्येनुसार. 2011च्या लोकसंख्येनुसार ठाणे हा जिल्हा आहे. सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा सिंधुदुर्ग हा आहे. लोकजीवन. लोकांचा आहार, पोशाख, घरे, राहणीमान, भाषा, सण, उत्सव इत्यादी घटकांवर तेथील भौगोलिक परिस्थितीचा परिणाम होतो. त्यानुसार प्रदेशातील लोकांची वैशिष्ट्यपूर्ण जीवनपद्धती तयार होते. ग्रामीण व शहरी लोकजीवनात बराच फरक आढळतो. शहरी भागात लोकवस्ती दाट असते. शहरात रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. शहरातील लोकांचे राहण्याचे व कामाचे ठिकाण यांत अंतर असते. त्यामुळे वाहतूक व्यवस्था अत्यावश्यक असते. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरात पाणी पुरवठा, वाहतूक व इतर सार्वजनिक सुविधांवर ताण पडतो. ग्रामीण भागातील व्यवसाय निकटच्या परिसरातील नैसर्गिक साधनसंपत्तीवर आधारलेले असतात. या भागातील लोकवस्त्या लहान असतात. कोकणातील लोकजीवन. कोकणात भरपूर पर्जन्य पडतो म्हणून येथील घरे उतरत्या छपरांची व कौलारू असतात. काही ठिकाणी जांभ्या दगडांच्या भिंती असलेली घरे आढळतात. कोकणातील लोक प्रामुख्याने शेती करतात. समुद्रकिनाऱ्यालगत कोळी समाजाच्या अनेक वस्त्या आहेत. मासेमारी हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. तांदूळ हे कोकणातील मुख्य पीक आहे म्हणून येथील लोकांच्या आहारात प्रामुख्याने भात असतो. समुद्रकिनारी भागात लोकांच्या आहारात भात व मासे असतात. येथील हवामान उष्ण व दमट असल्याने लोक सुती कपडे वापरतात. पुरुष शर्ट, पॅन्ट, पायजमा, बंडी इत्यादी पोशाख वापरतात. स्त्रिया ब्लाऊज, साडी वापरतात. समुद्रकिनाऱ्यालगतचे कोळी लोक बंडी, पॅन्ट, रुमाल व विशिष्ट आकाराची टोपी वापरतात. येथे प्रामुख्याने मराठी व मालवणी या भाषा बोलल्या जातात. कोकणात होळी व गणेशोत्सव हे सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. कोकणातील अनेक लोक रोजगारासाठी मुंबईला स्थलांतरित होतात. पठारी प्रदेशातील लोकजीवन. पठारी भागात पर्जन्यमान कमी असल्याने येथील घरे प्रामुख्याने सपाट छतांची असतात. ही छते धाब्याची, कौलांची किंवा पत्र्यांची असतात. घरे मातीची किंवा सिमेंटची असतात. शेती हा पठारी भागातील प्रमुख व्यवसाय आहे. त्याचबरोबर पशुपालन हा जोडव्यवसाय केला जातो. काही ठिकाणी कुटीरोद्योग केले जातात. शहरी भागात नोकरी, व्यवसाय, कारखानदारी केली जाते. पठारावरील लोकांच्या आहारात मुख्यतः ज्वारी, बाजरीची भाकरी तसेच विविध प्रकारच्या डाळी, पालेभाज्या, फळभाज्या यांचा समावेश असतो. मात्र राज्याच्या पूर्व भागात लोकांच्या आहारात प्रामुख्याने भात असतो. त्याचबरोबर पोळ्या, विविध प्रकारच्या डाळी यांचा देखील समावेश असतो. पठारावरील हवामान उष्ण, कोरडे व विषम असल्याने येथील लोक सुती कपडे वापरतात. स्त्रिया ब्लाऊज, साडी वापरतात. याशिवाय सदरा, पायजमा, धोतर, टोपी इत्यादींचाही वापर केला जातो. तरुण मुले-मुली आधुनिक पोशाख करतात. या भागात प्रामुख्याने मराठी भाषा बोलली जाते. नाशिक विभागाच्या उत्तर भागात अहिराणी भाषा बोलली जाते. होळी, दसरा, दिवाळी, बैलपोळा इत्यादी सण साजरे केले जातात. विविध धर्मीय लोक आपापले सण साजरे करतात. फार पूर्वीपासून काही लोक दुर्गम भागात राहत आहेत. त्या भागातील उपलब्ध नैसर्गिक साधनांवर ते आपला उदरनिर्वाह करतात. त्यांच्या परंपरागत बोलीभाषा, पोशाख, चालीरीती आहेत. या लोकांना आदिवासी म्हणतात. साधारणपणे आदिवासींची घरे गवत, बांबू, झाडांच्या फांद्या, पाने इत्यादींपासून बनवलेली असतात. त्यांच्या वस्त्यांना विविध भागांत वेगवेगळी नावे आहेत. उदाहरणार्थ पाडा, पौड, टोला, झाप. आदिवासी जमातीतील बरीच लोक प्रामुख्याने वनातील लाकूड, बांबू, तेंदूपत्ता, वनौषधी, डिंक, मध इत्यादी वनोत्पादन गोळा करतात. आदिवासींच्या आहारात परिसरातील उपलब्धतेनुसार भात, नाचणी, वरी, वाल, चवळी, हुलगे, बाजरी, उडीद, मूग, तूर ही धान्ये असतात. आदिवासींच्या पोशाखातही विविधता असते. पुरुष आखूड धोतर, बंडी, पागोटे तर स्त्रिया साडी, चोळी व त्यांचा पारंपरिक पोशाख वापरतात. विविध रंगांची पक्ष्यांची पिसे, मणी, कवड्या व चांदीचे दागिने वापरतात. अलीकडे काही भागात पुरुष शर्ट-पॅन्ट वापरतात. वेगवेगळ्या भागांतील आदिवासी आपली पारंपरिक भाषा बोलतात. बहुतांशी आदिवासी निसर्गपूजक असून त्यांच्या देवदेवतांची नावे निसर्गाशी संबंधित असतात. महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती व त्यांचे वास्तव क्षेत्र. प्रमुख आदिवासी जमाती, वास्तव असणारा प्रदेश. गोंड चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड. भिल्ल धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वताचा प्रदेश तसेच अहमदनगर, नाशिक आणि नांदेड जिल्ह्यातील डोंगराळ भाग. कोकणा नाशिक, धुळे जिल्ह्यांचा डोंगराळ भाग. कोरकू अमरावती जिल्ह्यातील मेळघाट प्रदेश. वारली ठाणे जिल्ह्यातील डहाणू, जव्हार, मोखाडा, तलासरीचा जंगलपट्टीचा प्रदेश. ठाकर महादेव कोळी पुणे, अहमदनगर, नाशिक, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांतील डोंगराळ व पठारी प्रदेश. कोलाम राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेश. आंध परभणी, नांदेड, अकोला, यवतमाळ. पुढील व्हिडिओमध्ये आपण यानंतरचे प्रकरण पाहूयात. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.